Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. आमदार दौलत दरोडा यांच्या शुभ हस्ते नवीन बसेसचा लोकार्पण सोहळा संपन्न. शहापूर आगारात नवीन पाच लालपरी बस दाखल. प्रवाशांना सुरक्षित प्रवासाची हमी देणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या शहापूर एस टी आगारातील बहुतांश बसेस मागील अनेक वर्षांपासून नादुरुस्त स्थितीत असून फाटलेल्या सीट्स, फुटलेल्या खिडक्या, मोडकळीस आलेले दरवाजे अशा जीर्ण स्थितीत अनेक बसेस आहेत. यातील अनेक बसेस कालबाह्य झालेल्या आहेत. ही बाब शहापूर विधानसभा क्षेत्राचे आमदार दौलत दरोडा यांनी शासनाच्या निदर्शनास आणून दिली व नवीन बसेससाठी प्रयत्न केले असता आमदार दौलत दरोडांच्या प्रयत्नांना यश आले असून शासनाने शहापूर एस टी आगाराला पाच नवीन बसेस दिल्या असून आज सकाळी दहा वाजून दहा मिनिटांनी शहापूर बस आगारात या नवीन बसेसचा लोकार्पण सोहळा शहापूर विधानसभा आमदार तथा महाराष्ट्र राज्य राज्यमंत्री दर्जा अनुसूचित जमाती कल्याण समिती अध्यक्ष दौलत दरोडा यांच्या शुभ हस्ते पार पाडण्यात आला. या प्रसंगी आमदार दौलत दरोडा यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस डी के विशे, ठाणे ग्रामीण जिल्हा महिला आघाडी अध्यक्षा कल्पना तारमळे, ज्येष्ठ कार्यकर्ते जैतू भोईर, शहापूर तालुका अध्यक्ष मनोहर सासे, महिला आघाडी शहापूर तालुका अध्यक्षा सविता मोरगे, युवक तालुका अध्यक्ष दिनेश चंदे, शहापूर तालुका उपाध्यक्ष शैलेश खर्डीकर, भारतीय जनता पार्टीचे माजी प्रभारी शहापूर तालुका अध्यक्ष तुकाराम भाकरे, शिवसेना शहापूर तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, कैलासवासी दशरथ तिवरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेश तिवरे, तुकाराम वेखंडे, शहापूर एस टी आगार व्यवस्थापक मानसी महेश शेळके व चालक, वाहक, कर्मचारी तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आमदार दौलत दरोडा आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी बसमध्ये बसून दौलत दरोडांनी स्वतः बस चालवून लोकार्पण केले.
रेस द्या, रेस नाही बरोबर, रेस द्या.
वा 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 वा. गणपती बाप्पा
दरवाजा ते धरून ठेवा.
असा दिवस कधी येणार? साहेब स्वतः गाडी चालवतात.
तुम्ही स्वतःच्या गाड्या वापरता, एस टी कधी वापरता?
बसचं तिकीट पण घ्या.
द्या दहा दहा रुपये.
हो, हँडब्रेक टाकला नाही का?
थांबा थांबा एक मिनिट एक मिनिट थांबा.
आम्हाला बोलायची सवय.
आपल्या शहापूर आगारातील बहुतेक बसेस एकदम म्हणजे भंगार झालेल्या आहेत आणि खूप दुरावस्था होती बसेसची आणि आपल्याला आता नवीन पाच बसेस मिळाल्यात, काय सांगाल आपण?
साहेबांच्या प्रयत्नातून आपल्याला ज्या काही पाच बसेस मिळाल्या त्या साहेबांनी दिलेल्या सूचनेनुसार किंवा आणि आमच्या वरिष्ठ कार्यालयाच्या आदेशानुसार आम्ही त्या जिथे जास्त अर्निंग सध्या चालू आहे आपल्या तिथे त्या मार्गावर चालवून आगाराचं उत्पन्न वाढवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि साहेबांनी जे काही आता आपल्याला सांगितलं की नवीन बो बस पोर्टचं काम त्याच्याही मागे आम्हीही आहोत, तर ते लवकरात लवकर चालवून प्रवाशांना ज्या नवीन सुविधा देता येतील त्या देण्याचा आपण शंभर टक्के प्रयत्न करून साहेबांचे खूप खूप आभार.
मी काय म्हणतो की आपण आता बघा किन्हवली शहापूर असेल किंवा वाशिंद शहापूर असेल या ठिकाणी आपण छोट्या बसेस का चालवत नाही? तिथे खूप इन्कम आहे. हा, मग त्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहेत का नाही?
छोट्या बसेसची पण आता मागणी आपल्याकडे चालू आहे शासनाकडे. आपल्याला जिथे आपल्या मोठ्या बसेस जाऊ शकत नाही, ज्या रस्त्यामध्ये मोठ्या बसेस जाऊ शकत नाही तिथे आपण छोट्या बसची मागणी केलेली आहे आणि त्याचीही लवकर पूर्तता होईल
अशी अपेक्षा आहे.
अशी अपेक्षा आहे.
सर, आज या ठिकाणी आपल्या हस्ते एस टी डेपोच्या पाच बसचं या ठिकाणी आपण लोकार्पण केलंय, काय सांगाल याबाबत?
निश्चितचपणे संपूर्ण महाराष्ट्राची मागणी होती की संपूर्ण महाराष्ट्राच्या आगारामध्ये अतिशय जीर्ण झालेल्या अशा बसेस होत्या आणि त्या शासनाच्या निदर्शनास आणून आम्ही दिल्या. शासनाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर माननीय मुख्यमंत्री, माननीय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, माननीय अजितदादा पवार यांनी मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगचे आदेश माननीय परिवहन मंत्री माननीय आमचे सहकारी प्रताप सरनाईक यांना दिले. प्रताप सरनाईकांनी मिटिंग घेतली, मी स्वतः त्या मिटिंगला होतो. आम्ही सुद्धा आग्रह केला की महाराष्ट्रात जेव्हा नवीन बस येतील त्याचा वाटा आमच्या शहापूर तालुक्याला सुद्धा मिळावा अशी आम्ही त्या ठिकाणी मागणी केली. आणि मागणी केल्यानंतर त्यांनी तात्काळ पाच का होईना, पाचामुखी परमेश्वर आम्ही असं म्हणतोय, पाच का होईना त्या पाच नवीन बसेस आपल्या शहापूर आगाराला मिळाल्या. त्या पाच नवीन बसेस कोणत्या रूटला धावतील, कोणत्या रूटला जातील, माझ्याकडे कालपासूनच मागण्या आल्या की आमच्या रूटला नवीन बस द्या. परंतु हा सर्वस्व अधिकार आगार प्रमुखाचा आहे, ते ठरवतील त्या शेड्यूलप्रमाणे. मग ती महिलांना असेल, पुरुषांना असेल किंवा जनरल एखादी ज्या ठिकाणी जास्त अर्निंग असेल त्या ठिकाणी नवीन बस देण्याचा आम्ही निश्चितपणे आग्रह धरू की जेणेकरून ते अर्निंग डबलीने वाढेल आणि महाराष्ट्र परिवहन मंडळाचं जे अर्निंग आहे, जे उत्पन्न आहे ते वाढीस कस कसं लागेल अशा पद्धतीचे प्रयत्न निश्चितपणे आगार प्रमुख आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी करतील. मी पुन्हा एकदा महाराष्ट्र शासनाचे मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो.
साहेब, आपण आता आपले जवळजवळ पाच टर्म होत आहेत, आपण हे पहिल्यांदाच ओपनिंग करत असाल, कसं वाटते तुम्हाला?
निश्चितपणे पहिल्यांदाच पूर्वी ज्या दहा सीटर ज्या छोट्या बस आल्या होत्या त्या छोट्या बसची सुद्धा मी मागणी केलेली आहे, त्यासुद्धा देण्यासाठी महाराष्ट्र शासन त्या ठिकाणी निश्चितपणे कटिबद्ध आहे. राहिला प्रश्न बस आल्या पण आगाराचं काय, बांधकामाचं काय, तर त्या बांधकाम ठेकेदारांनी महाराष्ट्र राज्याच्या माननीय परिवहन मंत्र्यांनी त्यांना सूचना दिलेल्या आहेत, कोणत्याही परिस्थितीत येत्या तीन महिन्यामध्ये म्हणजे दिवाळीच्या अगोदर, जसं आज आपण दिवाळी साजरी केली तशी बस स्पोर्ट या ठिकाणी निर्माण केलेला आहे, ते सुद्धा पूर्णत्वात जावं म्हणून माननीय परिवहन मंत्री माननीय प्रतापजी सरनाईक यांनी सूचना दिलेल्या आहेत आणि त्या पद्धतीने कामसुद्धा सुरू आहे. आणि निश्चितचपणे ते काम झाल्यानंतर याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री आणि परिवहन मंत्री या ठिकाणी आपल्या तालुक्याला येतील आणि चांगल्या पद्धतीची भेटवस्तू म्हणजे चांगल्या पद्धतीची सुविधा देण्याचं काम माननीय महाराष्ट्र शासन करेल.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.